हा बोल ना. हा अरे तिला विचार ना किती पैसे घेते काय घेते नाही का. ती किती जरी घेत असेल तर आपण देऊन टाकू तिला. हा एकच टायमाची, सकाळी किंवा संध्याकाळी तिला जेव्हा टाइम भेटत असेल ना तेव्हा विचारतो. पैशाला नाही म्हणत नाही आपण, तुला माहिती आहे ना. हा तिला व्हिडिओ वगैरे दाखवू ना आपण, ते ते व्हिडिओ हा ते आपण नाही का तुला दाखवलं तर ते कसे व्हिडिओ. हम्म व्हिडिओ व्हिडिओ दाखव तिला मस्त.
कोणाला कोणाला?
मित्र हा काम तिला विचार एका टायमाचे किती पैसे घेते मला एक नाईट.
अगं ती एका टायमाला कशी, एका टायमाला कशाला पाहिजे तुम्हाला?
तुला तुला काय कळतंय का? हा
तुम्ही कोणा संग बोलू राहिले?
बरोबर मित्र आहे.
मग त्याला सांगू राहिले का एका टायमाचे देतो पैसे? तिला कशाला पैसे द्यायचे? कोण पाहिजे तुम्हाला बाई?
अरे तू थोडं थांब ना, सांगतो तुला. फोन चालू आहे का? हा संध्याकाळी घ्या तिला, संध्याकाळी टायम उलट संध्याकाळी ना चांगलं राहतं, कोणी म्हणजे डिस्टॉपला यायला त्याला कोणीच येत नाही त्यावेळी. हा
काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे?
विचारतो तिला, विचार आणि मला सांग. ये फोनवर बोलून देत नाही, डोक्याचा परिणाम झाला हिच्यात. हा तिला म्हणा एक टाइम आहे.
माझ्या डोक्याचा परिणाम झालाय, माझ्या डोक्याचा परिणाम झालाय. तुम्ही मला शिकविता?
नाही माझे झाले परिणाम.
मग आता तुमच्या डोक्यात परिणाम झालाय ना.
ठेव मी तो परत फोन करतो तुला.
आता तुमच्या मित्राला काय बोलले तुम्ही?
नाही माझ्या डोक्यात परिणाम झाले.
तुमच्या डोक्यात परिणामच आहे ना. तिला विचार, सकाळी टाइम आहे का, संध्याकाळी टाइम आहे का? पैसे देतो तिला. कशाला पैसे द्यायचे तुम्हाला? कशाला पैसे द्यायचे?
तू पैसे म्हणजे फु कोण फुकट देते करायला? हा ते आपण व्हिडिओ व्हिडिओ काढतो आपण, ते एडिटिंग वगैरे आपल्याकडे एवढं टाईम आहे का?
काय करायला, काय करायला?
ते ती पोरगी हुशार त्याच्यामध्ये काम करते ती, ते त्याच्यामुळे एका संध्याकाळची किंवा सकाळी टाईम असेल तर आपला एखादा व्हिडिओ बनवून देईल ना, एडिटिंग करून देईल ना, मग ती का फुकट करून देणार तुला?
डोक्यावर पडले का हो तुम्ही? डोक्यावर
ते उक्या डोक्याची. तो मित्र तो फोन केला, तो विचारतो, तो काय म्हणून परत ही तुमची बायकोला पुढे गेलेली बुवा. असं फोन चालू असतो ना मध्ये, फोन चालू असतो ना मध्ये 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 फोन चालू असतो ना मध्ये मध्ये बुवा.
तुम्हाला असं बोल बोलताय, तुम्हाला पुढं बोलताना बोलायला कळत नाही का? डोक्यावर पडेल माणूस आहे तुम्ही लई मोठे.
तर फुकट करून देतो का? पैसे द्यावं लागत करायला.
शपथ.